नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करतो. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. सध्या आपण कॅशर मिल या परिसरामध्ये आहोत आणि येथेच असणाऱ्या दिल्ली जायका या रेस्टॉरंटला आपण पाहू शकतो आग लागलेली आहे आणि अग्निशमन दल या ठिकाणी दाखल झालेले, त्यांच्या माध्यमातून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि मोठ्या प्रमाणात या दिल्ली जायका रेस्टॉरंटचं नुकसान झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो अग्निशमन दलाच्या दोन गाड्या या ठिकाणी तैनात झालेल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल ते या ठिकाणी आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात या हॉटेलचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे जळून खाक झालेलं आहे आणि अग्निशमन दलाच्या विभागाच्या वतीने या ठिकाणी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून या आगीचे सगळे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपण आपण पाहू शकतो धुराचा अल्लोट आता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि संपूर्ण या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाच्या वतीने या ठिकाणी सुरू आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये एकच भीतीचं असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात आसपासच्या परिसरातील नागरिक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अग्निशमन दलाच्या वतीने या ठिकाणी या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, सोबतच फायर ब्रिगेड विभाग असेल, यांच्या माध्यमातून कॅशर मिल परिसरातील या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. परवाच डोंबिवलीमध्ये धक्कादायक घटना घडली होती. एम I D सीमध्ये स्फोट झाल्यानंतर डोंबिवली शहर हादरून गेलं होतं आणि या घटनेला दोन दिवस पूर्ण होत नाही तर आपण या ठिकाणी पाहू शकतो ठाण्यामध्येही एका दिल्ली जायका रेस्टॉरंटमध्ये ही भीषण आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. सुदैवाने आतापर्यंत यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु आपण या ठिकाणी पाहू शकतो या संपूर्ण आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांकडून या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत आणि घटनास्थळाहून सगळी लाईव्ह अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. अत्यंत धक्कादायक हा प्रकार म्हणावा लागेल. या संपूर्ण आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपण बघू शकतो अग्निशमन दलाच्या विभागाकडून हे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. या ठिकाणी गर्दी झाल्यामुळे सगळ्यांना माग मागे हटविलं जात आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी अग्निशमन विभागाच्या वतीने केले जातात आणि संपूर्ण हॉटेल जळून खाक झालेलं आहे. आतमध्ये कुणालाही सोडलं जात नाहीये आणि कर्मचाऱ्यांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एक मिनिट एक मिनिट टायमिंग बघतो मोबाईलमध्ये.
नाही, एक अर्धा तास झाला ना. अ, साहेब, अ, किती वाजता आग लागली होती आणि कशा प्रकारे आपल्याला कॉल आला होता?
अंदाजे एक वीस मिनिटापूर्वी आग लागलेली. आम्ही येण्यापूर्वी थोडंसं हे झाले, आग दिसत होती. लगेच आमची पाच पकडीची गाडी आणि रुस्तमजीची गाडी आली. आम्ही पंधरा ते वीस मिनिटात आग कव्हर केली.
आता ज्यावेळी आग लागली तेव्हा कर्मचारी कोण आतमध्ये होता का?
आतमध्ये कोणतेच कर्मचारी नाही, सगळे कर्मचारी बाहेर उभे होते. आम्ही आल्याच्या नंतर त्यांना सूचना दिल्या, एम एस सी बीला सूचना केल्या की आम्हाला ऑपरेशन करायचे आता, तर पूर्ण लाईटचं कनेक्शन बंद करा. लाईटचं कनेक्शन बंद केल्यानंतर आम्ही पंधरा पंधरा मिनिटातच आगीवर नियंत्रण मिळवलं.
आगीचं कारण काही कळू शकलंय का सर?
आगीचं कारण अजून काय स्पष्ट समजलेलं नाहीये.
सर, हिंदी में बता दीजिए, ये आग कितने बजे लगी थी और आपको कब कॉल आया था?
एक अभी पंद्रह से बीस मिनट पहले आग लगी थी. हम लोग को मालूम पड़ा, हम हम लोग का पाचपाखाडी और रुस्तम जी का फायर वाहन लेके आए और पंद्रह बीस मिनट के अंदर ही आग के ऊपर नियंत्रण मिल मिल गया और आग बुझा दी.
तो ये जब कॉल आया तो उस दौरान कोई कर्मचारी अंदर मौजूद था क्या?
अंदर कोई कर्मचारी नहीं थे, सब लोग बाहर थे. हम आए तभी उनको पहला एम एस सी बी का जो विद्युत है वो अभी कट करने के लिए बोला. वो विद्युत कट करने के हम ये पहले ही कट किया था और हमें ऑपरेशन चालू करके पंद्रह से बीस मिनट में अंगार बुझा दी.
आग किस वजह से लगी थी, कोई जानकारी मिल चुकी है?
उसकी जानकारी अभी तक मिली नहीं, वो अभी सर्चिंग चालू है.
अपना पद और नाम बता दीजिए, अपना पद और नाम बता दीजिए.
मेरा नाम दिनेश मनोहर पाटिल, पाचपाखाडी और रुस्तम जी फायर ब्रिगेड अग्निशमन केंद्र अधिकारी.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो धक्कादायक प्रकार जो आहे तो कॅशर मिल परिसरामध्ये घडलेला आहे. दिल्ली जायका या रेस्टॉरंटला या ठिकाणी आग लागलेली आहे आणि अग्निशमन दलाच्या विभागाकडून ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत आणि या संपूर्ण घटनेची लाईव्ह अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये, परंतु या संपूर्ण घटनेनंतर कॅशर मिल परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण पाहायला मिळत आहे. आतमध्ये आपल्याला अग्निशमन दलाचे आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत आणि ही अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आपल्या ठाण्यामध्ये आपण बघू शकतो अत्यंत हा धक्कादायक प्रकार जो आहे तो आता अर्धा तासापूर्वी घडलेला आहे. आता जेव्हा आपण अधिकाऱ्यांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांना या घटनेची माहिती मिळताच ते तात्काळ या घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर नियंत्रण मिळवून आपण बघू शकतो संपूर्ण या परिसरावर नियंत्रण मिळवण्यासाठी, आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला अग्निशमन विभाग पाहायला मिळतोय. अत्यंत धक्कादायक ही घटना म्हणावं लागेल. ठाणे महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभागही या ठिकाणी पोहोचलेलं पाहायला मिळते. त्यांच्या माध्यमातूनही शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत आणि आता या आगीवर नियंत्रण मिळवण्यात खरं तर यश आले, परंतु आतमध्ये परत कोणता स्फोट होऊ नये यासाठी पूर्व तपासणी अग्निशमन दलाच्या विभागांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात येतोय आणि सगळी अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहोत. आपण पाहू शकतो या ठिकाणी संपूर्ण हे दिल्ली जायका रेस्टॉरंट जळून खाक झालेलं आहे आणि आताची ही संपूर्ण परिस्थिती काय आहे ही आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि आता या आगीवरती नियंत्रण मिळविण्यात अग्निशमन विभाग असेल, सोबतच ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, यांना यश आलेलं आहे आणि ही सगळी अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. वरती आपण पाहू शकतो वरचे मजलेही जळून खाक झालेले आहे आणि या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, परंतु दिल्ली जायका या हॉटेलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि या धक्कादायक घटनेनंतर अगदी काही मिनिटांच्या आतमध्ये अग्निशमन विभाग असेल, ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल या ठिकाणी हजर झाला आणि त्यांच्या माध्यमातून सर्वप्रथम जी महावितरणची लाईट आहे ती बंद करण्यात आली. त्याच्यानंतर तात्काळ पाणी मारून ही आग जी आहे ती विझविण्यात आलेली आहे आणि आता आपण पाहू शकतो या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे, परंतु धूर आपण पाहू शकतो वरती धुमसत आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. वाहतूक कर्मचारी ही पोलीस विभागही या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. हॉटेलमध्ये लागणारं सामान बघू आपण पाहू शकतो संपूर्ण जळून खाक झालेला आहे. या धक्कादायक घटनेनंतर संपूर्ण कॅशर मिल परिसरामध्ये एक भीतीचं आणि धक्कादायक असं वातावरण पसरलेलं आहे. हॉटेलमधील संपूर्ण सामान आपण पाहू शकतो, फ्रीज असेल, टेबल, खुर्च्या संपूर्ण जळून खाक झालेल्या आहेत. आणि या संपूर्ण घटनेनंतर आपण पाहू शकतो ठाणे महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, फायर ब्रिगेड असेल, या ठिकाणी तात्काळ पोहोचले. त्यांच्या माध्यमातून या आगीवरती लगेच नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. आणि या आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे, परंतु आताची ही सगळ्यात मोठी अपडेट आम्ही Thane Liveच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि ही घटना जी आहे ती सुमारे अर्ध्या तासापूर्वी घडली होती आणि हॉटेलची आता संपूर्ण दुरवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. वरून कधीही हा जो ढाचा आहे तो कोसळू शकतो अशा सूचना या ठिकाणी दिल्या जातात. लोकांना मागे हटण्याच्या सूचना दिल्या जातात. प्रचंड मोठं असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण बघू शकतो हॉटेलमध्ये जळून गेलेल्या वस्तू आता बाहेर काढल्या जातात. त्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात फायर ब्रिगेड विभागाला आता यश आलेलं आहे.
सिलिंग उठली, गरम असेल तर सिलिंग उठली. सिलिंग उठता ना इथे आता सिलिंग उठली, सिलिंग उठली, काम चालू करा. हे काढ रे बाजूला, इकडे हे काढ बाजूला, तुम्हाला अडचण होईल बाजूला घे.
चला बाजूला त्यांना काम
त्यांच्या ते नावं घ्या सगळ्यांचे, कोणाचं हॉटेल काय ते सगळे.
संपूर्णपणे आपण पाहू शकतो या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन विभाग असेल, आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, या सगळ्यांना यश आलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपण बघू शकतो या ठिकाणी एक क्रॉस चेकिंग केली जाते की जेणेकरून कोणत्याही प्रकारचा स्फोट या ठिकाणी होऊ नये. आपण बघू शकतो या संपूर्ण हॉटेलमधील सगळ्या वस्तू जळून खाक झालेल्या आहेत आणि या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतंय. फायर ब्रिगेडच्या दोन गाड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी बघू शकतो आपण काही काळासाठी वाहतूक जी आहे ती थांबविण्यात आली होती आणि आता फायर ब्रिगेडची गाडी बाजूला करून हळूहळू ही वाहतूक कोंडी सोडवली जाते. ठाणे महानगरपालिकेची परिवहनची बस आपल्याला समोर पाहायला मिळते आणि आता या आगीवरती नियंत्रण मिळवल्यानंतर ही वाहतूक कोंडी दूर केली जाते आणि जेणेकरून हा रस्ता मोकळा करण्यात येतो, जेणेकरून ठाणेकरांना कोणत्याही प्रकारे आता त्रास होऊ नये. परंतु आता आपण बघू शकतो या आगीवरती नियंत्रण मिळविण्यात अग्निशमन विभाग असेल, ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, यांना यश आलेलं आहे. आणि हा धक्कादायक प्रकार आज आपल्या ठाणे शहरात कॅशर मिल परिसरामध्ये घडला आहे. अर्ध्या तासापूर्वी जे कॅशर मिल परिसरात ब्रिजच्याच खाली प्रसिद्ध असं दिल्ली जायका रेस्टॉरंट आहे, या रेस्टॉरंटला आग लागली. या आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे, परंतु आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या समय सूचकतेमुळे आपण बघू शकतो तात्काळ ही आग विझवली गेली आहे. आणि आता आपण बघू शकतो या परिसरात जी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती ही वाहतूक कोंडी वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सोडविली जाते आणि हळूहळू या थांबविण्यात आलेल्या परिवहनच्या ज्या बसेस होत्या त्या आता पुढे पुढे ठाणे रेल्वे स्टेशनच्या दिशेने सरकताना पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा धक्कादायक प्रकार आज आपल्या ठाणे शहरामध्ये कॅशर मिल परिसरामध्ये घडलेला आहे. आणि आता आपण बघू शकतो परिवहनच्या बसेस जाण्यासाठी वाहतूक विभागाच्या वतीने रस्ता मोकळा करून देण्यात आलेला आहे. तब्बल तीन फायर ब्रिगेडच्या गाड्या या ठिकाणी आल्या होत्या आणि आता हळूहळू गाड्या पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करून देण्यात आलेला आहे. आपण पुन्हा एकदा आतमध्ये जाणार आहोत आणि तेथील लाईव्ह परिस्थिती ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. समोर आपण बघू शकतो दिल्ली जायका रेस्टॉरंट जळून खाक झालेला आहे. रेस्टॉरंटमधील टेबल असेल, खुर्च्या असतील, फ्रीज असेल, संपूर्ण काही जळून गेलेलं आहे आणि अग्निशमन दलाच्या आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या समय सूचकतेमुळे मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे. आणि हे कर्मचारी कायमच ठाणेकरांच्या सेवेसाठी अहोरात्र तत्पर असतात आणि या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या आणि ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या विभागाच्या या समय सूचकतेमुळे आपण पाहू शकतो खूप मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. ज्या गोष्टी जळालेल्या आहेत किंबहुना ज्या लाकडाच्या वस्तू आहेत ज्या जळू शकतात या संपूर्ण आपत्ती आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने बाहेर काढून फेकल्या जातात, जेणेकरून पुन्हा आग लागू नये, कुठलाही अनुचित प्रकार आतमध्ये घडू नये. या संपूर्ण घटनेनंतर आपण बघू शकतो कॅशर मिल परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण पाहायला मिळतंय आणि आपण काही वेळात आतमध्येही जाणार आहोत आणि आतमधली ही परिस्थिती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवणार आहोत. आता सध्या आपण रेस्टॉरंटच्या अगदी समोर उभे आहोत आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की कशा प्रकारे आतमधले टेबल असतील, खुर्च्या असतील, संपूर्ण ते या रेस्टॉरंटचं किचन असेल हे जळून खाक झालेलं आहे. आणि या घटनेनंतर संपूर्ण या कॅशर मिल परिसरामध्ये एकच भीतीचं असं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जे लाकडी टेबल आहेत ते जळून खाक झालेले आहेत आणि आपण बघू शकतो पुन्हा एकदा फायर ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी पाण्याची फवारणी करण्यात येते, जेणेकरून आतमध्ये
कूलिंग कूलिंग करना है. कूलिंग कूलिंग
पुन्हा कुठला शॉर्ट सर्किट होणे यासाठी आपण बघू शकतो कूलिंग करण्यात येते. आता सध्या कूलिंग करण्यात येते आणि ही सगळे अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. संपूर्ण आपण पाहू शकतो जेवढं सामान आहे संपूर्ण जळून खाक झालेलं आहे. आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तेथीलही परिस्थिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
आज जायचं का? हो सर, सर.
आतली परिस्थिती आपण काय आहोत, काय आहे ही दाखवण्याचा प्रयत्न ठाणे लाईव्हच्या माध्यमातून करणार.
फायरमॅन बोलले, फायरमॅन इकडे.
संपूर्ण हे हॉटेल कशा प्रकारे जळून खाक झाले हे आपण पाहू शकतो.
इथे थोडे ए, पाणी मागव जरा आदमी को, पाणी चल.
खरं तर आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या समय सूचकतेमुळे खूप मोठा अनर्थ त्या ठिकाणी टळलेला आहे आणि
आरडीएमसी नाही, फायर ब्रिगेड पहिले पोहोचले, फायर ब्रिगेडमुळे झालंय सगळं.
अग्निशमन दल या ठिकाणी सर्वप्रथम पोहोचले आणि त्यांच्या या समय सूचकतेमुळे आणि सतर्कतेमुळे आपण पाहू शकतो हा खूप मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. परंतु या आगीवर पटकन नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण हे रेस्टॉरंट कशा प्रकारे जळून खाक झालंय ही अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत आणि संपूर्ण चारही बाजूला फक्त धूर आणि धूरच या ठिकाणी पाहायला मिळतं. संपूर्ण हे रेस्टॉरंट जळून खाक झालेलं आहे. आता देखील पाणी मारून कूलिंग करण्यात येते. आता मी देखील या ठिकाणी उभा असतानाही संपूर्ण आगीचे वनवे या ठिकाणी अनुभवतायत. खूप धक्कादायक हा प्रकार जो आहे तो आज घडला आहे. परंतु अग्निशमन विभाग असेल, ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, यांच्यामुळे या संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे.
आगीचं कारण समजू शकलेलं नाहीये.
बाईक बाईक सर, धक्कादायक प्रकार आज घडलेला आहे. अग्निशमन दलाच्या समयसूचकतेमुळे तात्काळ आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. आगीचं कारण काय करू शकता का?
आगीचं कारण काय अजूनपर्यंत समजू शकलं नाही. ते ते पूर्ण चौकशी स सर्चिंग केल्यानंतर कळेल. पण एकच आहे की आमचं अग्निशमन दल आणि आमचं आपत्ती व्यवस्थापन पण इतकं सतर्क आहे नवीन आयुक्त रावसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली की आम्ही आमचे लोक विदिन पाच ते सात मिनिटामध्ये इथे पोचले आणि आग ही आटो आटोक्यात आलेली आहे आणि आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. कुठली जीवितहानी झालेली नाही आहे आणि कोणाचाही इजा झालेली नाही आहे. आता आमचं सर्चिंगचं काम चालू आहे, त्याच्यातनं निश्चित कारण पुढे आल्यानंतर आम्ही ते कळू जे काय आहे ते.
ठाणे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश आहेर सर हे देखील या ठिकाणी पोहोचले आहेत. त्यांच्या माध्यमातूनही या संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो घेण्यात येतोय. आगीचं कारण अद्यापही कळलेलं नाहीये, परंतु ठाणे महानगरपालिका असेल, अग्निशमन विभाग असेल यांच्या समय सूचकतेमुळे आपण पाहू शकतो कॅशर मिल परिसरातील दिल्ली जायका रेस्टॉरंटला लागलेली ही जी आग आहे तिच्यावर तात्काळ नियंत्रण मिळवण्यात या सर्व विभागाच्या समयसूचकतेमुळे यश आलेलं आहे. आतमध्ये आग जरी विझवली गेली असली तरी कूलिंगचं कार्य जे आहे ते सुरू आहे, जेणेकरून आतमध्ये कोणताही पुन्हा अनुचित प्रकार घडू नये. आणि ही सगळी अपडेट आम्ही Thane Liveच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह घटनास्थळाहून पोहोचवत आहोत. हम्म, हम्म, हम्म. या घटनेनंतर आपण बघू शकतो या कॅशर मिल परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण पसरलेलं आहे आणि फायर ब्रिगेड असेल, अग्निशमन दल यांच्या माध्यमातून या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. आणि हा धक्कादायक प्रकार आज ठाण्यातील कॅशर मिल परिसरातील दिल्ली जायका या रेस्टॉरंटमध्ये घडलेला आहे. आणि आताही आपण बघू शकतो कूलिंगचं काम जे आहे ते फायर ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी सुरू आहे.
बस बस, अरे थांब बस. ओए, ये थोड़ा एक दो बाल्टी पानी डाल इसमें, ये भट्टी में.
काट पाव पाव के नीचे काट गिरेगा वो पहला साइड में हो जा, पहला काट नीचे गिरा वो.
बस आता निघाल.
आम्ही.
कोयला है, कोयला है उसके अंदर.
हो जाएगा.
दूर नीट आहे.
तुम्हाला सवय आहे साहेब.
ए सलीम, जा कदीर भाई बुला ले.
क्या हुआ बोलेगा है क्या कर रहा है? क्या हुआ? जाना था मेरे को इधर बोलने आया क्या?
बोला. ओनर कोण आहे?
कादिर कादिर कुरैशी.
बुलाता लेकिन बुलाओ उनको, मैं बुलाता हूँ.